नमस्ते, मी Dr Pallavi Pore, homeopathic doctor, lifestyle coach, disease reversal nutrition. तर 35 वर्षानंतर आपण सकारात्मक कोणते कोणते बदल करायचे, चला मग चालू करूया. तर तंदुरुस्त शरीर, शांत मन आणि आनंदी जीवनासाठी आपण चालू करूया. मी Dr Pallavi Pore, Holiheal न्यूट्रिशनचे फाउंडर. तर आपण 35 वर्ष चालू झालं की आपण म्हणणार आहे तेच आपण आहे, त्यात काय वेगळं आहे? नाही, नक्कीच तुम्ही खूप खराब जीवनशैलीमध्ये असता. आणि कोणते बदल करायचे आणि का? तर आपले पहिले बदल्स असतात, आपल्या हार्मोनमध्ये बदल होतात. बरेचसे हार्मोन्स आहेत, कॉर्टिसॉल, इन्सुलिन, प्रोजेस्टेरॉन, आणि त्याच्यात बदल होणं गरजेचं असतं. दुसरं आहे चयापचय मंदावतं, म्हणजे मेटाबॉलिझम मंदावतं. तिसरं आहे थकवा, वजन वाढ, तणाव वाढ आणि आपले हार्ट अटॅकचे धोके वाढतात, थायरॉइड, PCOD चालू होतात आणि काहींना आधीपासून पण असतं. तर हे 5 महत्त्वाचे बदल आहेत. ते म्हणजे आहार. आहार जर आपल्याला अंगठा नसेल तर काय होईल, तसंच आहे न्यूट्रिशनचं. तर न्यूट्रिशन नसेल प्रॉपर तर तेच आपल्या आहाराचे प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही बघू शकता, तसंच त्यामुळं लक्षात येईल तुम्हाला की न्यूट्रिशन म्हणजे आपला अंगठा. जर तुम्ही प्रॉपर न्यूट्रिशनमध्ये नसेल तर तुम्हाला प्रॉपर बाकीच्या गोष्टी मिळणार नाही. दुसरा आहे एक्सरसाइज, तिसरा आहे झोप, चौथा आहे तणाव, स्ट्रेस मॅनेजमेंट, तो आहे मानसिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्य, मेंटल स्पिरिच्युअल वेलनेस, आणि चौथा आहे आहारातील बदल, सकस संतुलित आहार काय काय घ्यायचा, प्रक्रिये केलेले पदार्थ कमी करा. प्रक्रिया म्हणजे फास्ट फूड, प्रोसेस्ड फूड, साखर, मैदा, तेल यावर नियंत्रण करा. हिरव्या पालेभाज्या, फळं, प्रथिनयुक्त आहार घ्या. ग्रीन टी, फळांचा रस याला प्राधान्य द्या. डायटिंग नको, डिटॉक्सिंग किंवा संतुलित करा. तर व्यायामाचे महत्त्व काय? तर शरीर हलवणे अनिवार्य, योगासुद्धा करू शकता तुम्ही. वय आणि प्रकृती म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग ते पण गरजेचं आहे, पण हळूहळूच चालू करा. मांसपेशी टिकवण्यासाठी स्ट्रेचिंग गरजेचं आहे. आठवड्यातून कमीत कमी 5 दिवस तरी करा. जर झोपेची शिस्त स्वतःला लावून घ्या, 7 ते 8 तास शांत झोपा. नसेल तर टाइमटेबल बनवा. मोबाईल आणि स्क्रीन 1 तास आधी बंद करा. झोपेच्या वेळेचे नियमितता पाळा. गडद शांत खोलीत झोपा. रात्रीचा आहार हलका घ्या. आता नेक्स्ट स्लाईड आहे की तणाव नियंत्रण. तणाव नियंत्रणाचा शत्रू म्हणजे तुमचा, तुम्ही ध्यान करा, प्राणायाम करा, जप करा.
आवडीची कामं करा. त्यामध्ये तुम्ही चित्र करा, वाचन, तुम्हाला जे काही आवडते ते तुम्ही करा. सोशल मीडिया वेळ मर्यादित ठेवा. नकार देणे शिका. मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्यासाठी अंतर्मुक्त होणं गरजेचं आहे. स्वतःला समजून घ्या. दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने करा, म्हणजे thank you. आपल्या बॉडीला धन्यवाद करा, फॅमिलीला धन्यवाद करा. ध्यान आणि नामाचा सराव करा. एखाद्याला मेडिटेशन म्हणजे देवाचंही नामस्मरण केलं तर चालतं. मनातले बोलायला कोणीतरी असू द्या, एकही मित्र असला तरी चालेल, पण तो चांगला पाहिजे. नैराश्य आणि चिंता असल्यास तज्ज्ञांची मदत घ्या. आणि नंतरनं खास सल्ले, नियमित आरोग्य तपासणी, बोन डेन्सिटी, थायरॉइड, शुगर चाचण्या, स्वतःला वेळ द्या, नवीन कौशल्य शिका. स्वतःचं आरोग्य तुमची जबाबदारी आहे. होली हिलच्या काय स्ट्रॅटर्जी आहेत? MPESS framework म्हणजे mind detox, physical healing, emotional clarity, spiritual energy आणि त्याच्यामध्ये आहे सायंटिफिक न्यूट्रिशन. आपण नंतरचा जो व्हिडिओ आहे तो न्यूट्रिशनचा खोलात आपण जाणार आहे. तर त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चालू करा आजपासूनच तुमची जीवनशैली. तर लहान बदल मोठा परिणाम. तर स्वतःवर प्रेम करा, स्वतःची काळजी घ्या, शरीर, मन आणि आत्मा यांचं समतोल साधा. Thank you.